नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? आता बघा, सणासुदीचे दिवस सुरू झालेले आहे आणि काही न काही गोड पदार्थ आपण बनवत असतो. तर त्यामुळं मी आज एक वाटी गव्हाच्या पिठापासून बर्फी कशी बनवायची ते दाखवणार आहे तुम्हाला. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी मी इथं साखर घेतलेली आहे आणि 5 ते 6 चमचे तूप घेतलेलं आहे मी इथं. पण आपल्याला किती लागतं ते सांगते. हे बघा, इथं मी 3 चमचे तूप टाकलेलं आहे. आता हे घट्ट तूप 3 चमचे म्हणलं तर ते वितळल्यानंतर 4 ते 5 चमचे भरून जातं. तर तुम्ही इथं 4 चमचे तूप टाकून घ्या आणि तूप टाकल्याच्या नंतर लगेच त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आहे. आणि गव्हाचं पीठ आहे ना एकदम मंद आचेवर एक 5-6 मिनटं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीनं चांगला खरपूस असं भाजून घ्यायचं. असं वास येतो मस्तपैकी. आपण रवा भाजतो तसं कसं वास येतो तर तसं असं भाजल्याच्या नंतर पीठ मस्त वास येतो आणि हलकासा कलर चेंज होतो, तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा पद्धतीनं छानपैकी आपलं पीठ भाजलेलं आहे. तर आता हे पीठ काढून घेतलं मी डिशमध्ये आणि आता ह्याच कढईमध्ये आपण चासणी बनवून घेणार आहोत. तर एक वाटी साखर घेतलेली आहे, तर हाफ वाटी आपल्याला इथं पाणी टाकायचं आहे साखर पाक बनायसाठी, म्हणजे पाऊण वाटी पाणी टाकलेलं आहे मी. तर आता हे पाक तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीनं आपल्याला पाक तयार करायचा आहे. म्हणजे परफेक्ट पाक कसा बनला म्हणून कसं ओळखायचं, तर हे अशा हाताला आहे ना, आता सगळ्यात पहिले डिशला तेल लावून घेते. अजून 2 मिनटं होतोय आपला पाक. मी तुम्हाला दाखवते परफेक्ट असा पाक कसा बनवायचा म्हणून. इथं डिशला थोडं तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे मग आपलं बर्फी पटकन सेट व्हायला तयार होईल, टाकता येईल. हे बघा, अशा पद्धतीनं जरा हे बघा एक तार तुटली पाहिजे. तार तुटली म्हणजे आपला परफेक्ट पाक बनवून तयार झालेला आहे. तर आता हे सगळं आपलं पीठ भाजून घेतलेलं होतं ना, ते टाकून द्यायचं आणि गॅस बंद केलेला आहे मी. विलायची पावडर टाकायचं थोडंसं आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं. थोडं गुठुळ्या वाटत असन तर चांगल्या फोडून घ्यायच्या त्याला. असं मी पॅचूला घेतलेला आहे, तुम्ही असं चमचा बिमचा काही घेऊ शकता, पॅचूला असेल तर चांगलंच. हे बघा, अशा पद्धतीनं बॅटर झालेलं आहे. तर आता आपल्याला हे बॅटर लगेचच डिशमध्ये घालून घ्यायचं आहे आणि असं सगळं पसरून घ्यायचं. आता जरी असं वाटत असेल तर जेव्हा थोडं थंड होतं 10 मिनटं सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आपल्याला, थंड होऊ द्यायचं 10 मिनटं. तुम्हाला जरा जास्त वेळ नसेल तर तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. हे बघा, 10 ते 12 मिनटामध्ये आपलं मस्त वड्या सेट झालेल्या आहे बॅटर पूर्ण. तर आता आपण बर्फी कट करून घेऊ. तर अशा पद्धतीनं मी बर्फी कट करून घेत आहे आणि खूपच छान अशी एकदम कमी साहित्यामध्ये कमी खर्चामध्ये गोडाचा पदार्थ करायचा असेल तर नक्कीच अशी गव्हाच्या पिठापासून बर्फी ट्राय करा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. एकदम आमच्या घरी तर खूपच आवडली सगळ्यांना.